श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेने मी शंकरभट विचित्रपूर शहरातून निघालो. माझा प्रवास सुरू होऊन चार दिवस झाले होते. चौथ्या दिवशी मी एका गावात भिक्षेसाठी एका ब्राह्मणाच्या दारात थांबलो. एक अत्यंत रागीट चेहऱ्याची स्त्री बाहेर आली. येथे काहीही मिळणार नाही असे ओरडून तिने दार बंद केले. मी शांतपणे वाट पाहिली. लवकरच एक गृहस्थ तो ब्राह्मण बाहेर आला. माझ्या पत्नीला क्षमा करा, तो उसासा टाकत म्हणाला. ती खूप भांडखोर आहे. तिला राग आला की ती माझ्या डोक्यावर मडकी फोडते. आज तिने फोडलेल्या मडक्याची किंमत देण्यासाठी पैसे मिळेपर्यंत मला जेवण मिळणार नाही असे तिने सांगितले आहे. अरे श्रीपाद वल्लभा, ही कसली विचित्र परीक्षा आहे. मी मनात विचार केला. आम्ही गावातील प्रत्येक घरात गेलो, पण कोणीही मदत केली नाही. ब्राह्मणाची आशा मावळू लागली. चला त्या मोठ्या पिंपळाच्या झाडाखाली बसूया, मी म्हणालो, आणि प्रभूंचे नामस्मरण करूया, तेच मार्ग दाखवतील. आम्ही नामस्मरण करत असताना घोड्यांवर बसलेले राजसैनिक आमच्याजवळ आले. राजाने तुम्हाला बोलावले आहे, एकाने घोषणा केली. राजकुमाराला चमत्कारिकरित्या वाचा परत आली आहे. मी एकटा जाणार नाही, हा ब्राह्मण माझ्यासोबत आलाच पाहिजे. मी आग्रह धरला. सैनिक तयार झाले आणि आम्ही राजवाड्याकडे निघालो. गावातील लोक आश्चर्याने पाहत राहिले. राजाने मला सांगितले की मी शहरातून गेल्यानंतर राजकुमार जागा झाला आणि श्रीपाद श्रीवल्लभांचे नाव घेऊ लागला. तो म्हणाला की एका सुंदर तरुण साधूने त्याला बरे केले आहे. राजाने मला सोन्याने भरलेली पिशवी बक्षीस म्हणून दिली, जी मी त्या ब्राह्मणाला दिली. सोने पाहून त्याची पत्नी आनंदी झाली. तिने आम्हाला पोटभर जेवू घातले आणि त्या दिवसापासून तिचे हृदय परिवर्तन झाले व ती एक भक्त बनली. मी निघायची तयारी करत असताना माधव नावाच्या एका माणसाने, जो राजवाड्याच्या स्वयंपाकघरात काम करत होता, माझ्यासोबत येण्याची विनंती केली. त्याचे हृदय साधे होते, पण प्रभूवर त्याची अढळ श्रद्धा होती. आम्ही दोघे मिळून चिदंबरमच्या रस्त्याला लागलो. आम्ही ऐकले की पळणी स्वामी नावाचे एक महान ऋषी एका गुहेत राहतात. आम्ही जवळ पोहोचताच त्या प्राचीन स्वामींनी नावाने आमचे स्वागत केले. शंकर आणि माधव एकत्र, केवढा हा आशीर्वाद, ते उबदार हास्याने म्हणाले. आम्ही लगेच ओळखले की आपण एका महान आत्म्याच्या सान्निध्यात आहोत. स्वामींनी आम्हाला सांगितले की त्यांना दहा दिवसांसाठी खोल ध्यानात जावे लागेल. जर कोणी मदतीसाठी आले, ते म्हणाले, तर त्यांचे सांत्वन करा, पण जर कोणी सर्पदंशाने मरण पावले असेल तर मला त्रास देऊ नका, त्यांना अंतिम संस्कार करण्यास सांगा. एके दिवशी माधव लाकूड गोळा करत असताना पालापाचोळ्यात लपलेल्या एका सापाने त्याला दंश केला. त्याचे प्राण लवकरच निघून गेले. दुःखाने माझे हृदय विदीर्ण झाले, पण मला स्वामींचे शब्द आठवले. मी माझ्या प्रिय मित्राला दफन केले. माझ्या अश्रूंनी त्या मातीला भिजवले जिने आता त्याला सामावून घेतले होते. दहा दिवसांनी स्वामी जागे झाले. माधव, हा त्यांचा पहिला शब्द होता. मी रडत रडत त्यांना घडलेली हकीकत सांगितली. रडू नकोस, स्वामी हळुवारपणे म्हणाले. माधवाचा आत्मा प्रभूंसोबत होता, हे त्याचे प्राक्तन होते. आता श्रीपादांनी मला त्याला परत आणण्याची आज्ञा दिली आहे. आम्ही माधवाचा देह बाहेर काढला, जो विचित्ररित्या जसाच्या तसा होता. मग स्वामींनी त्याच सापाला प्रकट होण्याची आज्ञा दिली ज्याने माधवाला दंश केला होता. जंगलातून एक मोठा साप सरपटत आला आणि त्या ऋषींसमोर नतमस्तक झाला. त्याचे शक्तिशाली शरीर थरथरत होते. तुझे विष परत घे, स्वामींनी आज्ञा दिली. सापाने आपले तोंड जखमेवर ठेवले आणि आज्ञेचे पालन केले. माधवाच्या शरीरात पुन्हा प्राण संचारले. तो उठून बसला आणि त्याने पाणी मागितले. माझा मित्र जिवंत झाला होता. माझ्या आनंदाला पारावार उरला नाही.